40 हजाराच्या फरकानं निवडून येणार असल्याचं आमदार भरतशेठ गोगावले यांनी प्रसारमाध्यमांसमोर बोलताना सांगितलं.
40 ते 45 हजारचं आमचं टार्गेट आहे आणि तेवढ्या फरकामध्ये आम्ही निश्चित विजय होऊ. आत्ताच कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व आले होते महायुतीचे, त्यांनी आपापला आढावा दिलेला आहे आणि तो आढावा घेऊन आम्ही चाललेलो आहे आणि खात्री आहे की यावेळेला गेल्या वेळेपेक्षा डबल लीड हा ठरलेला आहे. आम्ही जे केलेली कामं, लोकांना सामोरं जाणं, लोकांच्या सुखादुखात अडीअडचणीत आणि जे काही लाभाच्या योजना जनतेपर्यंत दिलेल्या आहेत, त्यामुळे निश्चितच हा विजय भरघोस मताचा असणार. हा लेचापेचा विजय नाही आहे.
कशा पद्धतीने जल्लोष साजरा केला जाईल?
जल्लोष आम्ही तिन्ही वेळेला केला होता, तसाच चौथ्या वेळेला पण करू. आम्ही कार्यकर्त्यांना नेहमी सांगत असतो, जरी विरोधक हारले किंवा काय, त्यांना वेडं काय बोलायचं नाही. आपण आपल्या घोषणा ज्या संघटना आहेत त्या देऊन महायुतीच्या पुढं जाऊया आणि त्यांना वेडंवाकडं बोलून आपलं तोंड खराब करण्यापेक्षा आपण चांगलं बोलून पुढं जाऊ. जनता आपल्याला जसं स्वीकारते तसं आपण पण जनतेचा आधार ठेवणं गरजेचं असं मला वाटतं.
राज्यामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार येईल अशी अपेक्षा आहे?
100%. जसे आत्ता जर एक्झिट पोल आपण पाहिले तर जवळजवळ जे सर्वे झालेला आहे त्यातल्या मला वाटतं 9पैकी 6 तर सर्वेवाल्यांनी महायुतीचंच सरकार दाखवत आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे सरकार आपलंच आहे.